Shikuanande या तुमच्या आवडत्या चॅनेलसोबत मी श्री दिलीप मोहिते सर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी पाठ क्रमांक 2 संतवाणी यामधील आ धरिला पंढरीचा चोर या संतकाव्याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. या स्वाध्यायातील सर्व कृतींचे सोप्या भाषेत स्पष्टीकरण या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. विद्यार्थी मित्र हो, इयत्ता 9वीमधील सर्व पाठांचा अभ्यास आणि त्याचबरोबर सर्व पाठांचे स्वाध्याय आपल्या या शिकवानंदी चॅनेलवरती उपलब्ध आहेत. तुम्ही नक्की त्या ठिकाणी या चॅनेलला भेट द्या आणि तुमचा अभ्यास जो आहे मराठी विषयाचा तर तो परिपूर्ण करा. चला तर मग आपण हा स्वाध्याय अभ्यासूया. पहा, स्वाध्यायामध्ये प्रश्न 1 आहे, खाली दिलेल्या शब्दांसाठी उपमा लिहा. इथे पहा, विठ्ठल हा शब्द दिलेला आहे. आता त्याच्यासाठी अभंगामध्ये कोणती उपमा आलेली आहे ते पहा. अभंगामधील मी जी ओळ अधोरेखित केलेली आहे ती पहा, धरिला पंढरीचा चोर, म्हणजेच इथं विठ्ठलाला पंढरीचा चोर ही उपमा दिलेली आहे. पहा, दुसरा शब्द आहे हृदय आणि या हृदयासाठी उपमा आलेली आहे, हृदय बंदीखाना केला, म्हणजेच इथे बंदीखाना ही उपमा इथे हृदयासाठी आलेली आहे. इथे आपल्याला प्रश्न 2 दिलेला आहे, जोड्या लावा. अ गटातील बाबींशी ब गटातील बाबींबरोबर या जोड्या आपल्याला जुळवायच्या आहेत. पहा, एक विठ्ठलाला धरले. आता विठ्ठलाला कशाच्या साह्यानं संत जनाबाईंनी धरलेला आहे तर गळा बांधून या दोर, आणि विठ्ठलाला भक्तीच्या दोराने, गळा बांधून या दोर म्हणजे हा दोर भक्तीचा दोर आहे, म्हणून इथे विठ्ठलाला धरले तर इथे आ भक्तीच्या दोराने ही जोडी आपल्याला इथे लिहायची आहे. आता दुसरं आहे विठ्ठल काकुलती आला. आता विठ्ठल काकुलती कशाने आलेला आहे तर सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला असं या ठिकाणी या अभंगामध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून इथे आपल्याला सोहम शब्दाचा म्हणजे तू म्हणजे मीच या शब्दाने विठ्ठल काकुळती आलेला आहे असं त्या ठिकाणी संत जनाबाईंनी सांगितलेलं आहे, म्हणून इथे ही जोडी येईल. आता पहा, तिसरी आहे विठ्ठलाच्या पायी घातली बेडी. आता कशाची बेडी घातलेली आहे तर शब्दे केले जवा जोडी, विठ्ठल पायी घातली बेडी. आणि म्हणून शब्दरचनेच्या जुळणीने आपल्याला इथं विठ्ठलाच्या पायी घातलेली बेडी दिसून येते आणि म्हणून इथं आपल्याला 3ला अ ही जोडी जी आहे तर ती जुळेल. अशा पद्धतीनं आपण ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं ती जी आहेत तर ती पाहिलेली आहेत. आता पहा, इथे प्रश्न 3 आहे काव्य सौंदर्य आणि त्याच्यामध्ये आपल्याला अ आ ई असे 3 प्रश्न आहेत आणि प्रश्न चौथा आहे अभिव्यक्ती आणि याच्यामध्ये एक प्रश्न आहे. आता या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजेच कृतीचं उत्तर कसं लिहायचं हे आपण आता सविस्तर अभ्यासणार आहोत.
पहा, इथे आपल्याला काव्य सौंदर्यावरती जी पहिली अकृती दिलेली आहे ती कोणती आहे? तर सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुलती आला या ओळीतील विचार स्पष्ट करा असा हा प्रश्न आहे. आता याचं उत्तर आपण या प्रकारे लिहू शकतो. पहा, धरीला पंढरीचा चोर या अभंगात संत जनाबाईंनी विठ्ठलाशी लटके भांडण करून त्याच्यावरची भक्ती व्यक्त केली आहे. संत जनाबाईंची विठ्ठलावर नितांत भक्ती आहे. आपला विठ्ठल नेहमी आपल्याजवळ असावा असे त्यांना वाटते. यासाठी त्यांनी आपल्या भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात अडकवला आहे. आपल्या हृदयाचा बंदीखाना करून त्यामध्ये त्याला कोंडले आहे. शब्दांच्या साखळीने त्याचे पाय जखडून ठेवले आहेत. विठ्ठलाला आपल्या हृदयात स्थान देऊन तो आपल्याजवळ सदैव राहावा अशी त्यांची मनोमन इच्छा आहे. यासाठी त्या विठ्ठलावर तू म्हणजे मीच या अहंभावाचा मारा करतात. त्यामुळे विठ्ठल काकुळतीला आला. जणू तो जनाबाईंकडे विनवणी करू लागला की मी तुझ्या हृदयात राहीन, पण सोहम शब्दांचा मारा थांबव. भक्त आणि परमेश्वर यांच्यातील प्रेमळ नात्याचे दर्शन या काव्यपंक्तीतून संत जनाबाईंनी सुंदर शब्दांत व्यक्त केले आहे. आता पुढची आकृती आहे विद्यार्थी मित्र हो. जनी म्हणे बा विठ्ठला जीवे न सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला कवयित्रीचा भाव स्पष्ट करा. आता याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. संत जनाबाईंनी धरीला पंढरीचा चोर या अभंगातून विठ्ठलावरील निस्सीम भक्तीचे दर्शन घडविले आहे. संत जनाबाईंची श्री विठ्ठलावर नितांत भक्ती आहे. तो सदैव आपल्यासोबतच राहावा असे त्यांना मनोमन वाटते. यासाठी त्यांनी आपल्या भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात अडकवून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडून ठेवले आहे. तेथून तो निसटून जाऊ नये म्हणून शब्दरचनेची बेडी करून त्याला जखडून ठेवले आहे. तू म्हणजे मीच या शब्दांचा मारा केला. एवढ्यावरच न थांबता संत जनाबाईंनी श्री विठ्ठलाला मी तुला जिवंत सोडणार नाही अशी प्रेमळ धमकीही दिली. काहीही करून श्री विठ्ठल आपल्या हृदयातच थांबावा, आपल्या मनात त्याने घर करून राहावे असे त्यांना वाटते. भक्त आणि परमेश्वर यांच्यातील भावबंध संत जनाबाईंनी विठ्ठलाशी केलेल्या या प्रेमळ संवादातून दिसून येतात. अशा प्रकारे या कृतीचं उत्तर आपण आपल्या भाषेमध्ये लिहायचं आहे. आता ही कृती काव्य सौंदर्याची दिलेली आहे. प्रस्तुत अभंगातून कवयित्रीच्या मनातील विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावभावना दिसून येतात ते सांगा. आता आपण याचं उत्तर इथं लिहू शकतो. धरीला पंढरीचा चोर या अभंगात संत जनाबाईंनी विठ्ठलाशी सुखसंवाद साधून आपल्या मनातील विठ्ठलाविषयीच्या भावना व्यक्त केल्या आहेत.
श्री विठ्ठलावर संत जनाबाईंची अपार भक्ती आहे. त्यामुळेच तो आपल्याजवळच राहावा, आपल्याला सोडून त्याने जाऊ नये असे त्यांना मनोमन वाटते. त्यासाठीच त्यांनी आपल्या भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात अडकवून आपल्या हृदयाच्या बंदीखान्यात कोंडले आहे. आपल्या हृदयातून त्यांनी पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दरचनेची बेडी अडकवली. त्यांच्यावर सोहम शब्दाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल काकुळतीलाही आला, परंतु एवढ्यावरच न थांबता त्यांनी त्याला जीवे न सोडण्याची प्रेमळ धमकीही दिली. संत जनाबाईंच्या उत्कट भक्तीचं दर्शन आपल्याला या अभंगातून होते. अशा प्रकारे एका सामान्य भक्ताच्या मनातील श्री विठ्ठलाविषयीच्या भावना संत जनाबाईंनी मांडल्या आहेत. अशा प्रकारे काव्य सौंदर्यावरच्या या तीनही कृतींची उत्तरं आपण इथं दिलेली आहेत. आता अभिव्यक्तीचा जो प्रश्न चौथा आहे त्याच्यामध्ये आपल्याला जो प्रश्न दिलेला आहे तो कोणता आहे पहा. मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दांत लिहा. आपण आता याचं उत्तर या प्रकारे लिहू शकतो. पहा, संत जनाबाईंच्या विठ्ठलावरील निष्ठेचे, भक्तीचे व त्यासाठी त्यांनी केलेल्या साधनेचं दर्शन धरिला पंढरीचा चोर या अभंगात घडते. मानवी जीवनातही निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. कोणतेही ठरविलेले ध्येय गाठायचे असेल तर त्या ध्येयावर आपण मनापासून प्रेम केले पाहिजे. ध्येयावर निष्ठा हवी, त्याच्याशी एकरूप होता आले पाहिजे. यासाठी मनात सच्चा भक्तिभावही हवा. भक्तीमुळे अंगी नम्रता येते, मनाचे सामर्थ्य वाढते, वाईट विचार मनाला शिवत नाही, मीपणा गळून पडतो, योग्य मार्ग सापडतो. ज्याप्रमाणे निष्ठा व भक्ती हवी त्याचप्रमाणे अखंड प्रयत्नशीलताही हवी. प्रयत्नाशिवाय ध्येय साध्य करता येणार नाही. निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न ही मूल्य अमूल्य आहेत. त्यांच्या बळावरच मानवी जीवनाची वाट सुखकर बनते. मनातील इच्छा आकांक्षा योग्य प्रकारे पूर्ण करता येतात, जीवन सार्थकी लागते. अशा प्रकारे आपण या अभिव्यक्तीच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर ते लिहायचं आहे. विद्यार्थी मित्र हो, आपण धरिला पंढरीचा चोर या संतकाव्यावरील स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. आता पुढील पाठाचा स्वाध्याय जो आहे तो पुढील व्हिडिओमध्ये आपण अभ्यासू. तोपर्यंत आपण इथेच थांबू. धन्यवाद.